किनगाव राजा येथून जवळ असलेल्या खैरखेड गावातील वन विभागाच्या हद्दीमध्ये असलेला पाझर तलाव फुटण्याच्या मार्गावर असल्यामुळे तात्काळ उपाययोजना करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. दिनांक 19 ऑगस्ट रोजी सकाळी खैरखेड येथील ग्रामस्थ मदन आघाव यांना पाझर तलावाच्या समोरील बाजूला मोठा खड्डा पडल्याचे निदर्शनास आले होते. सदर पाझर तलाव हा जिल्हा परिषद सिंचन विभागांचा असल्याचे ग्रामस्थांनी सांगितले आहे. मागील काही दिवसांपासून तालुक्यामध्ये सतत पाऊस पडत असल्यामुळे नदी, नाले, तलाव तुडुंब भरले आहेत. खैरखेड गावाच्या परिसरामध्ये पाऊस पडण्यास सुरुवात झाली तरी पाझर तलाव सध्या फुटण्याच्या मार्गावर असून पाझर तलावाच्या परिस्थितीमुळे गावकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. गावातील काही भागाला व शेकडो हेक्टरवरील पिकांना मोठ्या प्रमाणामध्ये फटका बसू शकते. पावसामुळे तलावाची पाण्याची पातळी वाढत असून त्यामुळे तलावासमोरील तटबंदी मोठ्या खड्ड्यांमुळे कमकुवत झाल्याचे दिसत आहे. जिल्हा परिषद सिंचन विभागाने याकडे लक्ष देऊन तलाव दुरुस्ती, गळती थांबवणे यासाठी तात्काळ उपाययोजना करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली. सदर घटनेची माहिती सिंचन विभागाच्या अधिकाऱ्यांना ग्रामस्थांनी दिली आहे. प्रशासनाने वेळेवर पावले उचलली नाहीत तर मोठ्या दुर्घटनेचा सामना करावा लागू शकतो. पाझर तलावावर पडलेला खड्डा पाहण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली आहे. खैरखेड येथील पाझर तलाव फुटल्यास गावामध्ये पाणी शिरून काही भागांचे नुकसान होणार असून शेकडो एकर जमिनीवरील पिकांच्या नुकसानीची शक्यता आहे. त्यामुळे प्रशासनाने तात्काळ उपाययोजना करण्याची गरज आहे.